काय फायदा होणार?
आपण या ठिकाणी पहिले तर एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या आपल्यामार्फत सर्व हिंगोलीवासियांना मनापासून लाख लाख शुभेच्छा. आज ह्या निमित्तानं जेव्हा आल्यानंतर उष्णतेची तीव्रता महाभयंकर आहे. आत्ताच जिल्हा जिल्हाधिकारी महोदयांबरोबर चर्चा केल्या केल्याप्रमाणे पाच सहा टँकरची मागणी होती, पैकी एक तात्काळ सुरू केलेला आहे. जसंही ग्रामीण ग्राम स्तरावरून जशी मागणी येईल तसं तात्काळ टँकर पोहोचवण्याची किंवा देण्याची कार्यवाही केली जाईल. तीस जवळपास विहीर बोरवेल अधिग्रहण केलं आहे. त्याच्यामुळं मी आपल्या प्रशासकीय यंत्रणेला, मग ते ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, यांना ह्या निमित्ताने एक सूचना देतो की बाकीची एखादी गोष्ट प्लस मायनस झाली पण पाणी टंचाई हा विषय तसा अतिशय जीवनमरणाचा आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी त्या ठिकाणी जागृत राहून आणि जिल्हाधिकारी महोदयांबरोबर संपर्क ठेवून आणि वेळच्या वेळी ती कार्यवाही करावी अशा पद्धतीची मी सूचना देतो. त्या ठिकाणी आपण गाड्यांचं विचारलं तर आज प्रत्येक क्षेत्रात काम खूप मोठ्या प्रमाणात वाढतं, पण त्या प्रमाणात वाहनांची संख्या, मग ते पोलीस असोत, आरोग्य असो किंवा इतरही विभागात ज्या ज्या म्हणून वाहनं लागतात त्याची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. मागच्याच ज्या वेळेला मी पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलो त्यावेळेला तसं ताई अगदी थोडेफार पैसे होते, परंतु त्यावेळेला आम्ही सांगितलं की बाबा तुमची डिमांड जर पोलीस व्हॅनची आहे किंवा पोलीस व्हेकलची आहे तर इतर कामं एखादं मागं पुढं होईल, आज न उद्या पुढच्या डी पी सीला करू किंवा पुढच्या वर्षात करू, परंतु पोलिसांची ही अतिशय महत्त्वाची गरज म्हणून त्या ठिकाणी आज आपण तेरा गाड्या त्यांचं लोकार्पण त्या ठिकाणी केलं आहे. मी पोलीस बंधूंना विनंती करेन की खूप चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेची सुरक्षा आजपर्यंत आपण करत आलात. वाहनाअभावी कदाचित तुम्हाला काही प्रसंगी वेळेत त्या ठिकाणी दाखल होता आलं नसेल, परंतु आज ह्या वाहनांचा उपयोग करून वेळच्या वेळी त्या ठिकाणी जाऊन आणि त्यांना सहकार्य करण्यासाठीचं मी अपेक्षा व्यक्त करतो.